जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आई आणि मी दोघं पण निघालो आहोत गावाच्या दिशेने. आणि हे बघा, हे आहे आपलं लातूरमधील जिल्हा परिषद, ज्या ठिकाणी आमचा भैया ऑफिसमध्ये आहे. आणि समोर दिसत आहे ते आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि आपण आता आलो आहोत गंजगोलाई. आणि समोर ही आहे मांजरा नदी. सध्या मांजरा नदीला बिलकुल पाणी नाही आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे की ह्या वर्षी पाऊस खूप कमी पडला आहे, त्याच्यामुळे पाणी बिलकुल नाही आहे नदीला. आणि नदी क्रॉस केल्यानंतर लगेच डाव्या साईडला जो रोड जातो तो आहे भाडगावच्या दिशेने जायचा रोड. पण आता आम्ही जाणार आहोत सरळ, कारण की आधी बँकेत जाऊन येऊया आणि त्याच्यानंतर जाऊया गावात. आणि हे आहे ममदापूर. आणि आता आपण डाव्या साईडने जाऊया, कारण की डाव्या साईडने हा रोड जातो ममदापूर गावामध्ये. आणि ममदापूरमध्येच आहे आपली बँक, ज्या बँकेत आपल्याला जायचं आहे ते. ममदापूरसाठी वळतानाच कॉर्नरला आहे हे दक्षिणमुखी मारुती मंदिर. आणि आता आम्ही आलो होतो बँकेमध्ये आणि बँकेचं पण काम झालेलं आहे, अनएक्सपेक्टेड काम झालेलं आहे आज. चला तर निघूया. ही आहे लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ममदापूर ब्रांच. आणि समोर उभी आहे ही आपली गाडी. चला तर आता आपण जाऊया आपल्या भाडगावला.
आणि आता आम्ही आलो आहे भाडगावातल्या घरी. हे बघा, हे आपलं गावातलं घर. आणि सध्या आहे मेन गेट बंद आणि त्याच्यामुळे आज इकडून एंट्री करणार आहोत आम्ही, आहे की नाही?
हा.
ह्या साईडनी पहिल्यांदा आतमध्ये जातोय.
होय, खरं तिकडं का नाही गेलो?
हे काय मोरे येते का बरोबर?
हां, हे का बंद आहे अंकल इकडचा गेट?
हे का उगा आता आम्ही इकडे झोपतो, टी व्ही वगैरे आहे इकडे म्हणून.
अच्छा अच्छा,
ते गेट का बंद आहे समजला काय?
कशामुळे?
आजी नाही.
आजी नाही ना.
हां, आजी नाही म्हणा,
आजी नाही म्हणूनच आहे.
हां, आजी असल्यास इथंच राहते आम्ही, इकडे बघत तिकडे बघत.
नाहीतर आजी इकडेच बसलेली असायची. इथे तरी बसलेली असायची, नाहीतर इकडे तरी बसलेली असायची.
हा, इथंच बसते, बैला बसतो ती काठी घेऊन, काठी घेऊन.
हां हां हां
<laughs> आजी इथंच काठी घेऊन बसत होती रे, म्हणून गेट बंद आहे.
हां हां
हा, नुसतं आजी मी बाहेर गेलं की काठी काठी घेऊन बसत होती, कवा येते म्हणून.
हो ना,
मग आजी वारल्यामुळं का त्यानं गेट बंद केले.
बिचारी आजी नाही. हम्म, बरोबर आहे.
मग इकडेच बसतो आमचं आता दोघं.
<laughs> बघ, आजी गेल्यामुळे किती फरक पडला लगेच.
हम्म राखण होतं बाबा, कुलूप होतं घरचं.
आणि आणि हे आमचं अंकलचं दुकान, घरगुती दुकान.
टाइमपास आणि आराम.
हा, मग आंटी काय चाललंय?
काय नाही बाबा, निवांत.
मजेत का?
हा, निवांत.
झोप झाली का दुपारची?
झाली.
अच्छा अच्छा.
दाखव दिसायची तुझी.
<laughs> तर थोडंसं बसूया, आराम करूया आणि नंतर निघूयात आपण मित्रांनो.
तू कली कडी कलिंगडा.
नाही, ते कलिंगड असते की.
आणि आईने आणलं आहे कलिंगड. किती मोठं कलिंगड आहे बघा. आणि आता आई कलिंगड कापणार आहे आईच्या पद्धतीने.
आपण बसा माय.
असंच का ग?
हम्म
हा, ते तुम्हाला चाकून येतो आत्याला.
हा, ते टरबूज काय जमतंय की उपासाला?
आत्याला चाकून कापायचं.
हा, पुन्हा चहा करू एकदा खाल्ल्यास.
हा, जमतंय. हा, हो.
चांगलं आहे का?
चांगला आहे, मस्त.
समोर बसली आहे संध्या राणी. आई कलिंगड कापताना बघत बसली आहे संध्या राणी. आई लवकर काप आणि सगळ्यात आधी दे संध्या राणीला. वाट बघते आमची संध्या राणी.
आ आ आ आ आ नाही का?
आणि आता कलिंगड कापून झालेला आहे आणि सगळ्यात आधी कलिंगडवरती हमला केलेला आहे आमच्या संध्या राणीने, कारण आईने खास संध्या राणीसाठीच आणला होता कलिंगड. खा की संधी.
हा म्हणतात.
तुझ्या आईला नेऊन दे एक मोठं दे रे तुला.
देईल देईल की मग. खाऊ तर
हे बघा, आम्ही कलिंगड खात बसलोय आणि दीदीचा व्हिडिओ कॉल आलाय.
तू दिसालीस ग, म्या दिसायला का काय हे बघ, घे घे काकी.
चालू आहे चालू आहे खाणं. आई माझ्या हातात चालू आहे तर बसू का फोनमध्ये?
आणि हे बघा, हे हे घे खायला.
दिस दिसाले का बाई?
या.
खावा खावा.
पोट भरलं आमचं, भरलं पोट.
हम्म.
हा
हा हा, येताना रस्त्यात म्हणला, म्हणतो हे बाई इथं आपली दीदी आहे म्हणतो मला. आम्ही म्हणलं फोन कर, काय दिली तर गावाकडे न्यायला आपल्याला. म्हणलं तर काय देणार आहे दिना, आता राहू दे म्हणतो. आता तिच्या मम्मीला दाखव तिला.
चालू आहे माझं ग.
तिनं आता खाताना बोलत नाही. हा आता तीनदा तर मला म्हणले मला खाऊ द्या मला खाऊ द्या म्हणून.
आणि आता आमच्या अंकलनी आजीचा बॉक्स काढलेला आहे, ज्याच्यामध्ये आजी औषध वगैरे ठेवत होती, औषध गोळ्या वगैरे.
आता आपण कुठे काही बी सापडलं हो सुपाऱ्या बघ,
ते तुम्ही आणलेल्या सुपारी येतात, त्यांनी आणलं होते का बाजूला?
आपण आणलेले आहेत. भैयानं सांगितलं पन्नास ग्राम, मी घेतले शंभर ग्राम.
हम्म हम्म हम्म.
बघ टेलपार आहे बघितलं
कशाला फोटो उघडतंय ग?
स्टॅप स्टॅप आता कशाला उघडा ती खायताना उघडला मी.
नाही, इथं हात घाल तिथं हात घाल, खोलायला तर आता तिकडलाच करून टाकून जाते. इकडं आलं की तिथं तिकडे पडायचं नाही, जिथल्या तिथं राहायला सगळं.
आधीच बघ गोळ्या बघ, त्याच्यात झेंडू मामा हाय
हम्म. उगा इथलं तिथं तिथलं इथं करीत बसत होते मी.
सगळं आजीच आहे की नाही?
हे बघ किस्तीचं सामान लय जपून ठेवी साड्या काय काय ठेवली काही बी गोष्ट का नाही.
आता नाही.
आजीने ठेवलं सुनीता एक ड्रेस तिच्या तिच्यापाशी निघाला
सफारी ड्रेस तिच्या तिच्या डब्यात
सफारी ड्रेस होता सुनीलचा, साड्या निघाल्या हलक्या हलक्या भारीतली होती ती, दोन साड्या निघाल्या.
दोन साड्या उगा ती मस्त आहे का? दिवा आहे का चालू? बंद पडलाय का? रोज राहतोय दिवा चालू ना.
बाहेर इथून येईल का टेबल काढतो हा निघतंय.
हे दावा फुगा दावा फुगा मामी धरा.
असं करतो.
मोठं निघून
हा हा भावाचं पोर काय हे?
होय ग, कुठं गेल? होय माय, धंदा.
अंकल काय आहे ते पोत?
जेवारी
अंकलनी आमच्यासाठी ज्वारी दिलेली आहे वर्षभराची.
वर्षाची एकदा.
हा हं.
तू पोरगा आहेस पोरगा नाही, मी पोरगी म्हणून रडली ना.
होय,
पोरगी झालीस का माझी?
तू पोरगा आहे का पोरगी आहेस?
सांग.
पोरगी आहेस? जोरात बोल. पोरगा आहे का पोरगी आहेस?
सांग सांग सांग.
सांग की.
पोरगा आहेस पोरगीस?
हे संध्या राणी, पोरगी आहे का?
आता बाबाला नेलीच्या बरं जातो.
साहेब, अडीच महिन्यामध्ये का
ही संध्या राणी आहे.
हां.
कुठला तर टाइम काढ टूरचा.
आम्ही निघालोच होतो तेवढ्यात आल्या आमच्या बाई आईला भेटण्यासाठी. दरवेळेस असंच होतं, आम्ही निघतो आणि तेवढ्यात बाई येतात भेटायला. आई आणि मी दोघं पण गाडीवरती बसल्यानंतर आंटी गेल्या घरात कढीपत्त्याच्या झाडाचा पाला काढण्यासाठी, आम्हाला देण्यासाठी.
बस बस.
हा काढतो काढतो, बघता का व्हिडिओ? नाही. हा आजचा आजचा बी येतोय बघा उद्या.
असला असला का आमच्या गावच्या बाया काय अशा आहेत काय पाणी आणतात मग?
आता गोळा हळू हळू हळू.
तुम्ही पापड्यात होतो. हा, ऊन लय उन्हात.
लय उन्हाचे पाणी आले तर
लय. हा,
काम चालू आहेत त्यांची म्हणजे.
ऊन होत, बँकेत जाऊन आलतो.
आणि नंतर आम्ही परत निघालो आपल्या लातूरच्या दिशेने. आणि हा आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.